किमान तापमानात वाढ झाल्याने राज्यात गारठा कमी झालाय. अंशतः ढगाळ हवामान आणि कमाल तापमानात झालेल्या वाढीने उकाडा जाणवतोय. आज गुरुवारी किमान तापमानात वाढ कायम राहून ढगाळ हवामानासह उत्तर महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उत्तर भारतात थंडीचा कडाका कायम असून बुधवारी म्हणजे काल पंजाबच्या आदमपूर इथं देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी म्हणजे 2 पूर्णांक अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. तर सकाळी 8:30 वाजेपर्यंतच्या 24 तासांमध्ये केरळच्या कोट्टायम इथं देशातलं उच्चांकी म्हणजे 35.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात गारठा कमी झाला असून आकाश अंशतः ढगाळ झाल्याने उकाडा जाणवतोय. आज गुरुवारी राज्याच्या किमान तापमानातील वाढ कायम राहून अंशतः ढगाळ हवामानाची शक्यता आहे. तसंच उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.